कल्याण इथे मराठी कुटुंबाला झालेल्या मारहाण प्रकरणी प्रमुख आरोपी अखिलेश शुक्ला या सरकारी कर्मचाऱ्याला कल्याणमधल्या खडकपाडा पोलिसांनी अटक केली आहे. अखिलेश शुक्लानं काल पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. अखिलेश शुक्लाला त्याच्या गाडीवर बेकायदेशीर अंबर दिवा लावल्याबद्दल 9,500 रुपयांचा दंडही ठोठावण्यात आला असून त्याची गाडी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. या गाडीचं PUC आणि इन्शुरन्स पॉलिसी देखील संपली असल्याचं पोलिसांना आढळले. शुक्ला याला MTDC व्यवस्थापक पदावरून निलंबित करण्यात आल्याचे आदेश कालच जारी करण्यात आले होते. मुंबई आणि महाराष्ट्र मराठी माणसाचाच राहील, इथे मराठी माणसावर अन्याय होऊ देणार नाही, कोणी मराठी माणसावर दादागिरी केली तर कडक कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांनी काल ठणकावून सांगितलं होतं. या प्रकरणासंदर्भात फडणवीस यांनी काल विधान परिषदेत निवेदन जारी केलं होतं. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी देखील या प्रकरणात तातडीनं कारवाई करण्याचे आदेश दिले जातील असं स्पष्ट केलं होतं. कल्याण पश्चिमेला असलेल्या योगीधाम परिसरातल्या अजमेरा हाईट्स या उच्चभ्रू सोसायटीत बुधवारी रात्री किरकोळ वादातून एका मराठी कुटुंबाला भाडोत्री गुंडांकडून मारहाण करण्याचा अखिलेश शुक्लावर आरोप आहे. या हल्ल्यात एका तरुणाच्या डोक्याला गंभीर जखम झाली होती.